नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे, बरे आहेत ना? तर बघा आज सकाळ सकाळ मी व्हिडिओची सुरुवात केली. दोन दिवस झालं काय मी व्हिडिओ टाकला नव्हता, कारण काही विषय पण नव्हता म्हणून. आणि आज म्हणलं आज विषय आहे बघा, इकडं दाजी बसलेत, मी आणि इकडं स्वीटी उरकते. तर आमची उरकायची तयारी चाललेली आहे. तर म्हणलं तुम्हाला पण सांगा व्हिडिओ बनवून. ही बघा ही पत्रिका आहे माझ्या हातामध्ये. तर ही पत्रिका आहे ना बघा, श्री जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकेतर अमृतोत्सव वैकुंठ गमन सोहळा आहे.
गमन सोहळा
तर ही पत्रिका ना आपल्याकडं आले बघा. ही म्हणजे किती हा सिद्धिटेकला कार्यक्रम आहे.
सिद्धिटेकचा काय कार्यक्रम आहे सिद्धिटेकला
तर ही पत्रिका ना चार तालुक्यात आहे बघा आजच्या तारखेला. श्रीगोंदा तालुका, करमाळा तालुका, शि शिरूर तालुका आणि दौंड तालुका. तर याच्यात आपला करमाळा तालुका येतो या, त्याच्यामुळे ही पत्रिका आपल्यापाशी आहे. तर तुम्ही कोणत्या तालुक्यातून आहेत आणि ही पत्रिका तुमच्याकडे आली आहे का नाही ती सांगा. आणि ही पत्रिका यायचं कारण आहे ना, ही जेवढं आता मी तालुक्यांची नावं सांगितली ना, त्या तालुक्यात नाही ना कुठं व शि सिद्धिटेकला ना भाकरी बनवून द्यायच्यात.
हम्म.
म्हणजे प्रत्येक घरी काहीतरी अकरा अकरा भाकरी आणि आपल्या ह्याने आमटी, ठेचा किंवा नाही का ते बेसन पिठाच्या पोळ्या वगैरे असं आपल्या पद्धतीने काय पण भाजी आणि भाकरी बनवून द्यायचे. तर विषय काय झाला माहिती आहे का, दाजींनी ना काल एक पायलीचं दळण आणलंय. म्हणले अकरा भाकरी नाही द्यायच्या, एक पायलीच्या भाकरी द्यायच्यात. तर सकाळ सकाळ मला उठवलं, उरक म्हणले परदेशी आणि भाकरीला लाग. म्हणजे पावणे अकराच्या सॉरी साडे अकराच्या आसपास भाकरी गावात पोच करायचे. तर आणि बारा वाजता इथून आपल्या गावातनं भाकरी सिद्धटेकला जाणार आहे.
दौंडला सिद्धिटेकला जाणार आहेत.
इथं तर त्या भाकरी भाविकांसाठी येतं, भक्तांसाठी येतं, तुकाराम महाराजांच्या.
त्या भाकरी कशासाठी आहेत पण काय
तर ताई ताईचं पण उरकतंय बघा. मेन महत्त्वाचं म्हणजे ना ताई आज चालले कॉलेजमध्ये, दाजी चालले तिला घेऊन आणि मी एकटीच असणार आहे घरी, मी एकटीच बनवणार आहे भाकरी. तर हे जे तालुका आहेत ना, श्रीगोंदा तालुका, करमाळा तालुका, शिरूर तालुका आणि दौंड तालुका, तर या तालुक्यातून कोण असते माझ्या ताई बहिणी, तर त्यांनी पण नक्कीच ही काय हो ते पण नक्कीच ही कार्यक्रम म्हणजे ही पुण्याचं काम करत असतील तर नक्कीच मला कमेंट करून सांगा.
काय नाही तारीख
माझ्याकडे ही सौभाग्य आलंय <laughs> म्हणजे काय म्हणतात ती की आपण काहीतरी करून द्यायचं देवासाठी, माझं सौभाग्यच मी समजते. छान वाटतंय असं, म्हणजे काहीतरी आपण कोणासाठी तरी करून देतोय, ही छान वाटतंय. आणि इथून आपण न जाता इथून आपल्या भाकरी काय चटणी आमटी काय म्हणतात भाजी भाकरी ती तिथं पोच होते आपल्या हातून, म्हणजे आपल्या हातून इथं आपण देणार, तिथून कोणीतरी
नाही इथं आपल्या इथनं एक महाराज आहेत, संतोष महाराज भोसले,
संतोष महाराज भोसले आहेत तर ते त्यांनी घेऊन जाणार आहेत वाटते, असं काहीतरी आहे.
त्यांनी व्यवस्था म्हणजे न्यायची आहे ती.
मला पण पूर्ण माहिती नाही, दाजींनी रात्री मला सांगितलं तर चालतंय असू द्या म्हणलं, जेवढी माहिती तेवढी मी तुम्हाला सांगते. तर सिद्धटेकमध्ये ही द्यायचं कारण तुकोबारायाच्या ज्या पादुका आहेत ना, कुठून आणलेत व तेवढं वाचून दाखवा ना. हेलिकॉप्टरने तिथं आणले तर तर त्या ठिकाणी प्रत्येक भाविक दर्शन घेण्यासाठी चालले जातेत. आणि आम्ही स्वतःहून काही अजून गेलो नाही, पण आपल्या हातून जी चटणी मिरची जाणार आहे ती तिथं पोच होणार आहे भाविकांपाशी. आणि त्याचा भरपूर असं आनंद मला पण होतोय आणि थोडंफार पुण्य पण भेटेल असं मला वाटतं या माझ्यासाठी, माझ्या लेकराबाळांसाठी.
भरपूर गर्दी, भरपूर लोक.
तर आपल्यासाठी स्वतःसाठी काय नसते नाही का. आपण आ, प्रत्येक स्त्री ना आपल्या स्वतःसाठी काहीच मागत नाही, देवाकडं असू द्या कोणाकडं पण आहे ना, आपल्या लेकराबाळांसाठी आणि नवरोबासाठी सगळं काही असेल ना ती मागत असते. माझं पण तसंच आहे, जे काय मी पुण्याचं काम करन त्याचं सगळं फळ माझ्या लेकराबाळांना भेटावं अशीच मी देवाच्या चरणी प्रार्थना प्रत्येक वेळेस करत असते. आणि दाजींचं पण हां हा सप्ताहानिमित्त जे भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व संगीत गाथापारायण सोहळा श्री क्षेत्र सिद्धटेक येथे संपन्न होत आहे.
हे काय माहिती आहे का, सप्ताह आहे म्हणायचं. ओके काय हम्म.
आमटी भाकरी प्रसाद पाठवणारी गावे खालीलप्रमाणे. तर मी ह्या तालुक्यात भरपूर अशी गावं आहेत, मी सगळ्या गावांची नावं काही वाचून दाखवत नाही, तुम्हीच मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही.
भाविक भक्त भरपूर तिथं, म्हणजे भरपूर आलेले.
हां भरपूर आहेत इथून आमच्या गावातनं पण जातात दर्शनासाठी, आम्ही पण जाऊ, पण आता लगेच नाही. आता दाजी चालले तर स्वीटीला घेऊन कॉलेजला, तर स्वीटीचा <laughs> दुसरा नंबर आलेला आहे. त्या कोणत्या परीक्षेत गत आहे जनरल नॉलेजमध्ये, तर ती चालली बक्षीस घेण्यासाठी कॉलेजमध्ये. तर तिचा व्हिडिओ म्हणजे ती ब्लॉग तिच्या चॅनलला तुम्हाला बघायला भेटेल. तर पादुका कुठून इथं आलेत, कशा आलेत ते मला एकदा वाचून सांगा ना. दाजी माझ्याकडेच देतात, बघितलं का कोणत्या साईडला येतं नाही.
तूच तूच सांग वाचून.
तर या या तालुक्यातल्या ना सगळ्या माझ्या ताई बहिणींनी नक्की कमेंट करून मला सांगा बघा. या सर्वांनी उपस्थित राहण्यात उपस्थितमध्ये बावीस तारखेला श्री तुकोबारायांच्या पवित्र पादुकांचे श्री क्षेत्र भंडारा डोंगर देहू येथून श्री क्षेत्र भंडारा डोंगर देहू येथून श्री क्षेत्र सिद्धटेक येथे प्रथमच हेलिकॉप्टरने आगमन
पादुकाचं झालेलं आहे तिथं आणलेले आहेत.
हा आगमन त्यानंतर श्री तुकोबारायांच्या पादुकांची मिरवणूक होईल. तर कधी ही मिरवणूक? एकशे आठ युवकांच्या हस्ते श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र सिद्धटेक ज्ञानज्योत आगमन.
आज किती तारीख आहे?
आता ही देवाधर्मातलं झालं, ही देवाधर्मातलं इतकं मला पण काही समजत नाही बरं का, पण आहे ही मी तुम्हाला सांगितलं. आणि म्हणलं विचारा माझ्या ताई बहिणी, कारण ही तालुका सगळं आपलं शेजारचंच येतं, जवळचंच येतं आसपासचं. त्याच्यामुळे म्हणलं जे माझे कोण व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी नक्कीच मला कमेंट करून सांगा की ताई हे भाग्याचं काम आमच्याकडं पण आहे म्हणून, आहे का नाही?
हम्म.
तुम्ही बोला की दोन शब्द काहीतरी.
बोल काय बोलते ते.
ताशा इकडे ये, चल बाद झाला. आरशा पुढे किती वेळ झाला उभा राहिली, चल दिसत नाही तू नीट, इकडे इकडे चल चल लवकर चल. तर ताईला काय विषय काय नाही ते मी थोडक्यात सांगितलंय, पण पूर्ण व्हिडिओ तिच्या चॅनलला बघायला भेटेल तुम्हाला. तर ही ड्रेस तू लय वेळा घातलेला आहे, ही काढ आणि सागरने घेतलेला घाल, नाहीतर दुसरा घाल. हिला इतकं ड्रेस आहेत ना, इतके कपडे आहेत ना, पण नाही जी आवडेल ना त्याच्याच मागं लागते, तीच तिला घालायला पाहिजे. मग रोज का घालायचं असं ना कृष्णावणी, आहे का नाही? कृष्णाला पण एखादा ड्रेस आवडला ना ती तीच घालणार, खराब झाला तरी तीच घालायला पाहिजे असं म्हणणार. तसं हिचं पण काम या. तर चला आता मी करते भाकरीला सुरुवात, कारण मी ना जेवढ्या पायलीच्या भाकरी काय वीस पंचवीस किती होत्या ना तीस चाळीस तेवढ्या भाकरी बनवणार आहे. आता सकाळचे आठ वाजलेत बघा, अकरा वाजूस तर मला आठ नऊ दहा अकरा दोन अडीच तासात भाकरी मी उरकून घेणार आहे पटदिशी. आणि मस्त असा ठेसा बनवणार आहे, शेंगदाण्याचं कूट आणि लसूण टाकून, आणि बेसन पिठाच्या पोळ्या बनवणार आहे चार पाच, आणि तेवढं आपल्या हातून पोच करायचे.
पोच करायचं इथनं तर गावातनं घेऊन जाणार आहेत, गावातनं व्यवस्था केलेली आहे तशी.
तर हा गावातनं आपले महाराज आहेत आणि ज्यांच्याकडं ती कामगिरी दिली आहे ना तिथं पोच करण्याची, त्यांचं नंबर पण दिले त्याच्यात की कुठं काय अडचण आली तर त्यांना संपर्क साधावा म्हणून. तर मी इतकं काय बोलले, काय याच्यातून काय चुकलं असलं तर माफ करा, कारण मला पण इतकी त्याच्यातली म्हणजे माहिती नाही, नाही का. देवाधर्मातलं माझं आजोबा आहेत, सासरा आहेत, पण मला थोडी थोडी माहिती आहे, तेवढी मी थोडंसं सांगितलंय. <laughs> कारण आहे ना जास्त काय मला माहिती नाही, तुमच्या दाजींना माहिती असलं तर बोला.
काय ते सगळ्यांनाच माहीत असतं काय.
सगळ्यांनाच माहिती असतं नाही, मला माहिती नाही म्हणून मी सांगते, सगळ्यांनाच माहिती असतं तुम्ही म्हणताय तर.
माहिती काय, देवाचं तिकडे ते हे चाललेलं आहे, त्याच्यासाठी अन्नदान करावं लागतं. भरपूर लोक करतात,
अन्नदान कारण तिथं टाळकरी, भजनी मंडळी, वारकरी म्हणजे बरेच बरेच त्याच्यात सगळं लिहिलेलं आहे.
भरपूर.
मी काल सगळं पूर्ण पत्रिका वाचली, पण माझ्या इतकं काय ध्यानात नाही, तरी पण मी त्याच्यातलं काय काय तुम्हाला वाचून दाखवलेलं आहे. आणि ही श्रीगोंदा, शिरूर, दौंड आणि करमाळा तालुका एवढ्या गा तालुक्यातली कोण कोण आहेत ना त्यांनी नक्कीच मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण तेवढंच बरं वाटेल की बाबा आहेत, म्हणजे मी पण त्याच्यात सामील आहे, त्याच्यामुळं आहे का नाही.
हं.
तर चला असू द्या व्हिडिओला आता ना इथंच एंड करते, नाही तर इथंच वाजायच्या बारा भाकरी करायच्या राहायच्या.
<laughs>
आणि यांना पण जायचं या, काल सरांचा फोन आलता स्वीटी शाळेत म्हणून कॉलेजमध्ये, तर आता दाजीच घेऊन चालले तर तिला. तर बघू तिचं काय आसन शाळेतून काय तिला म्हणजे नाही का गिफ्ट काय बक्षीस भेटते आणि कशा प्रकारे कसा कसा नंबर आलाय तिचा काय काय ते ती तिच्या चॅनलला सगळं सांगेल. तर तुम्ही तिच्या व्हिडिओ तर नक्कीच बघा. आणि ह्या व्हिडिओला मी इथे एंड करून आता भाकरीला सुरुवात करते. दाजींनी स्पेशल एक पायली भर दळून आणलं या, म्हणले आपलं आपलं वेगळं अलग ठेवलंय ते. हाय अशी पिशवी उचलायची ना, हाय असं चा करायला चालू करायचं. ती डब्यात पण भरून नाही ठेवलं मी, हाय असंच अलग ठेवलं या. तर चला आता मी करते भाकरीला सुरुवात. नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा कोणत्या तालुक्यातून आणि कोणत्या गावातून आहेत ती. तर चला बाय बाय.